मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शाळा, महाविद्यालय, सरकारी निम्न सरकारी कार्यालय, विद्यार्थी, शिक्षकांना एक मोठी आनंदाची बातमी ती अशी आहे की पुढच्या महिन्यात या दिवशी शाळा बंद राहील, कार्यालयांना सुट्टी जाहीर आणि याबाबत जी आर सुद्धा निर्गमित झालेला आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब करायचे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुढच्या महिन्यात स्थानिक सुट्टी जाहीर करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाच्या मार्फत दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन शुद्धीपत्रानुसार मुंबई व मुंबई उपनगर जिल्ह्यातील सरकारी निम्म सरकारी कार्यालयांना सन दोन हजार पंचवीस या वर्षी दिनांक आठ ऑगस्ट रोजी नारळी पौर्णिमा व दिनांक दोन सप्टेंबर या दिवशी ज्येष्ठ गौरी विसर्जन निमित्ताने स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आता सदर शासन निर्णयानुसार सन दोन हजार पंचवीस या वर्षी मुंबई व उपनगर या जिल्ह्यामधील सर्व शाळा महाविद्यालयांना सरकारी निम्म सरकारी कार्यालयांना दिनांक सहा बारा दोन हजार पंचवीस रोजी वार शनिवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन निमित्ताने स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. सदर आदेश हे मुंबई उपनगर व मुंबई शहरमधील राज्य सरकारी निम्न सरकारी कार्यालयांना लागू असणार आहे. तर सदरची सुट्टी ही दिनांक पाच अकरा एकोणीसशे अठ्ठावन्न मधील तरतुदीनुसार जाहीर करण्यात येत आहे आणि याबाबतचा इथं पत्रक सुद्धा आपण दाखवत आहोत. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.